नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर. आज आपण पपईच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि आपण पपईमध्ये आता सध्या मार्केट चांगलं आहे, रेट सध्या चांगले आहेत. चांगल्या पद्धतीने रेट असल्यामुळं शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की अं, पपईची साईज वाढत नाही, फुगणच व्हायना पाहिजे तशी पपईची. तर आपण त्यांना पपईच्या प्लॉटवर हे दिलं होतं स्प्रेसाठी, ऑक्झिपोटॅश दिलं होतं दोन एम एलनी, कॅच बोर दिलं होतं एक ग्रामनी आणि परिस प्लस म्हणून आहे ते दिलं होतं अं, एक एम एलनी. तर तुम्ही अं, शेतकऱ्यांनाच विचारू विचारू शकता की अं, कसे रिझल्ट आले, काय वाटलं तुम्हाला स्प्रे केलं?
अ, नमस्कार. आपला हा प्लॉट आहे, याच्या अगोदर पण आपण याचे व्हिडिओ टाकले होते आणि आठ दिवसापूर्वी आपण ह्या औषधाची फवारणी घेतली होती. तर आठ दिवसापूर्वी असं प्रमाण होतं बगीचा आपल्या प्लॉटमधलं का माल पाहिला तर असं बारीकच दिसायचा, त्याची फुगवण एवढी बरोबर वाढत नव्हती. पण ज्यावेळेस आपण वाडेकर साहेबांना सांगितलं तर बुवा इथं काही माल फुगाना, त्याच्यावर चकाकी पण येईना, तर त्यांना आम्हाला ही फवारणी दिली होती पाचशे लिटर पाण्यासाठी. परीस प्लस हे अर्धा लिटर आहे, ऑक्टी ऑक्सी पोटॅश एक लिटर आहे आणि कॅशबोर ही एक पाचशे ग्रॅम आहे. तर आम्ही पाचशे लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी घेतलेली पूर्ण प्लॉटवरती आणि आज हा रिझल्ट शेतकरी मित्रांनो हे तुमच्या समोरच रिझल्ट आहे. तर आज याच्यात साय साईज पण वाढलेली फळाची आणि चकाकी पण आलेली.
म्हणजे साईज जवळपास त्यांची आठ दिवसापूर्वी त्यांच्या म्हणण्यानुसार की अर्धा अर्धा पाऊण पाऊण किलो एका एका फळाची वाढली. तर हे बी झाड तसंच आहे, याची बी मोठ्या प्रमाणात साईज वाढली. या या बी म्हणजे स- जवळपास सगळ्याच प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट आले आहेत. ही फुल सेटिंग झाली आहे आणि साईज बी मोठ्या प्रमाणात अं, झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अं, तुम्ही नक्की ऑक्झिपोटॅसचा, परीस प्लसचा आणि बोरॉनचा, कॅश बोरचा याचा तुम्ही स्प्रे करा. अं, फळाच्या साईजसाठी एकदम चांगले रिझल्ट येतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.